श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जर तुझा माझ्या संदेशांवर आणि माझ्यावर विश्वास आहे तर कुठलेही भय, कुठलीही चिंता करण्याची तुला आवश्यकता नाही. बाळा, या क्षणाला जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश ऐकत आहे त्यावर माझी निरंतर कृपादृष्टी आहे आणि तो ते सर्व काही चमत्कार अनुभव देखील करणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात अनेक वेळा खूप काही कठीण प्रसंगांना तोंड दिलेले आहे. तुम्ही आज इथपर्यंत जेव्हा आले आहात तेव्हा तुम्ही खूप काही असे संघर्ष देखील केलेले आहेत, पण त्या प्रत्येक संघर्षात देवाने तुमची साथ दिलेली आहे. जर तुम्ही या मताशी सहमत असाल तर होय स्वामी, मी सहमत आहे असे कमेंटमध्ये लिहा. देव म्हणतात, बाळा, मी तुला कधीही एकटा सोडत नाही. तू ज्या क्षणाला स्वतःला एकटा समजतोस ना, त्या क्षणाला देखील माझे कार्य तुझ्यासाठी सुरू असते. बाळा, आज तुमच्या आयुष्यातील अशी रात्र ठरणार आहे जिथे तुम्हाला एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. येणाऱ्या काही तासात तुम्ही ती आनंदाची बातमी तुम्ही प्राप्त करणार आहात. जेव्हा देव तुमच्याकडे ते आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत आणि तुम्ही ते स्वीकारण्यासाठी उपस्थित आहात तर तुम्हाला कुणाचीही काही भीती नाही. कारण देव जेव्हा कार्य करतात तेव्हा तुमच्यासाठी मोठमोठे चमत्कार व्हायला लागतात, जे तुम्ही आजपर्यंत अशक्य मानत आहात की ते कार्य होण्यासाठी मी त्यासाठी सक्षम आहे का. तुम्ही माझ्याकडे ती प्रार्थना देखील करत आहात की देवा, मला इतका सक्षम बनवा की ते मी माझे कार्य पूर्ण करू शकेल, मी ते करण्यासाठी खूप काही उत्सुक आहे. तेव्हा देव तुमच्या दिशेने ते चमत्कारिक असे अद्भुत चमत्कार पाठवू इच्छितात, ज्यामुळे तुम्ही जे अशक्य कार्य तुम्हाला वाटत आहे ते देखील तुमच्यासाठी देवाच्या आशीर्वादाने घडून येते. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो, ते तू स्वीकारण्यासाठी तत्पर आहेस. जेव्हा माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येतील तेव्हा त्याआधी मी तुला काही संकेत देखील देईल. ते संकेत जर तू स्वीकार केलेत तर माझा आशीर्वादही तुझ्यापर्यंत लवकरच येईल.
देव म्हणतात, बाळा, यश प्राप्त करण्यासाठी तू जे काही प्रयत्न करत आहेस त्यात तुला मोठे यश नक्कीच प्राप्त होणार आहे. आणि जेव्हा तुम्ही दुसऱ्यांचे यशही पचवू शकाल तेव्हा तुम्ही अधिक महान ठराल. बाळा, मी तुझ्यात ते चैतन्य, तुझ्यासाठी ते आरोग्याचे आशीर्वाद घेऊन आलेला हा संदेश तू या क्षणाला ऐकत आहेस, तेव्हा हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा असे मी तुला आज्ञा करतो. बाळा, तुझ्यासाठी अशक्यही शक्य होणार आहे. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने येत आहे. देव म्हणतात, बाळा, कधीही निराशेच्या अधीन होऊ नकोस आणि कधीही निष्काळजीही राहू नकोस. जेव्हा तू तत्परतेने काही कार्य करतोस तेव्हा माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येताना तुला बघायला मिळतात. बाळा, लवकरच तुमचे जीवन उच्च स्तरावर पोहोचणार आहे. तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यामुळे तुमचे जीवन समृद्धीच्या दिशेने वळवण्यात येत आहे. तुमचे जीवन सुखमय आणि आनंदमय करण्यासाठी देवांचा आशीर्वाद पुरेसा आहे. देव म्हणतात, बाळा, देवांचे रहस्य इतके अद्भुत आहे, त्यात खोल शिरण्यापेक्षा तू फक्त देवांची भक्ती कर, देवाचे नामस्मरण कर आणि तुझे कार्य झालेले पहा. बाळा, मी तुला आशीर्वाद देत आहे. जेव्हा तू माझ्याकडे वळतो आणि माझी भक्ती करतो तेव्हा मीही तुझ्याकडे ते माझे चमत्कार, ते अद्भुत असे काही आशीर्वाद देऊ इच्छितो. तू ज्या काही काळजीत आहेस ती काळजी लवकरच संपुष्टात येणार आहे. तुझे विचार थांबव, कारण ते खूप काही भरकटत आहेत. त्यात तुझ्या मनात खूप काही नकारात्मक विचार देखील येत आहेत. जेव्हा तू देवाचे मनापासून नामस्मरण करशील आणि चिंतन करशील तेव्हा तुझ्यातून ती नकारात्मक ऊर्जा नष्ट होताना तू अनुभव घेशील. तुम्हाला जीवनात उंच असे आशीर्वाद प्राप्त करायचे आहे. तुमच्या जीवनात तुम्हाला खूप काही उच्च स्थान देखील प्राप्त करायचे आहे. मला ते सर्व काही तुमचे म्हणणे पटलेले आहे, तेव्हा तुम्ही त्या दिशेने प्रयत्न करत चला. कुठेही थांबू नका, कारण जो प्रयत्न करत पुढे जातो त्याला ते मोठे यश अगदी सहजतेने प्राप्त होते. बाळा, तू जेव्हा ते ध्येय निश्चित केले आहे तेही मीच तुझ्याकडून करवून घेतले आहे, कारण तुला तो आशीर्वाद देण्यासाठी तुझे ध्येय निश्चित हवे. जेव्हा तू तुझे ध्येय निश्चित करून पुढे जाशील तेव्हा मी तुझा हात धरून तुला पुढे नेण्यासाठी तत्पर होईल. बाळा, विश्वासाने हा संदेश ऐकायला घेतला आहेस तर या संदेशाचा शेवट देखील ऐक, कारण तुझ्यासाठी या 12 मिनिटात मी ते आशीर्वाद देत आहे जे तुझे जीवन उच्च स्तरावर नेणारे ठरणार आहेत. तुझ्या ज्या काही कल्पना आहेत, जे काही स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी माझा आशीर्वाद पुरेसा ठरणार आहे. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तुला खूप काही असे सेवा करणे किंवा खूप काही असे अडकल्यासारखे वाटते, तेव्हा तू मनापासून ध्यान चिंतन कर. मी तुला अडकून ठेवू इच्छित नाही. प्रत्येक कार्याची एक मर्यादा आहे. ज्याप्रमाणे तुझ्या जीवनात एक सकारात्मक बदल तू इच्छित ठेवतोस, त्यासाठी तुला परिश्रम करणेही आवश्यक आहे. त्याचप्रमाणे देवाचे ध्यान चिंतन करणेही तुझ्या मनाला ती शांतता प्रदान करणारे ठरते. तेव्हा तू कंटाळा न करता देवाचे स्मरण करत राहा. मला माहीत आहे की कधीकधी वेळेच्या अभावी तुम्ही खूप काही जलद गतीने काही स्तोत्रांचे पठण करता, काही मंत्र म्हणता, ते मी सर्व काही स्वीकार करतो आणि मी ते सर्व काही ऐकत असतो. देव म्हणतात, तू केलेली प्रार्थना मी कुठेही वाया जाऊ देत नाही बाळा, पण तू जे काही मनापासून करतोस ते मी नक्कीच स्वीकार करतो. तू जर माझ्याकडे फक्त दोन हात प्रेमाने वंदन जरी केलेस तरी ते मी स्वीकार करतो. कधी कधी तुझी परिस्थिती मी जाणतो, तुला वेळ नाही. कधी कधी ज्यांचे आरोग्य उत्तम नाही ते देखील माझी सेवा करतात मनापासून. ते खूप इच्छितात की त्यांनीही काही वेळ बसून ती सेवा करावी, परंतु त्यांना ते शक्य नाही. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा. तू जेव्हा माझे नामस्मरण त्या अवस्थेत देखील मनापासून श्रद्धेपासून करत आहेस ते मी सर्व काही स्वीकार करतो. आणि जे काही तुमचे आरोग्याचे प्रश्न आहेत, तुम्हाला चांगले आरोग्य प्राप्त व्हावे यासाठी आज मी तुला आशीर्वादित करतो. बाळा, मला माहीत आहे की खूप काही कठीण अवस्थेतून तू निघत आहेस आणि तुझे ते नाते निघत आहे.
तुम्ही खूप काही मनापासून जी काही सेवा करत आहात किंवा जे कोणी आपल्या प्रियजनांसाठी खूप मनापासून माझी सेवा समर्पित करत आहेत त्यांना मी आज आशीर्वाद देऊ इच्छितो की ते ज्या कार्यासाठी त्यांनी तो संकल्प केला आहे तो संकल्प पूर्णत्वास जाईल. तो संकल्प मी पूर्ण आशीर्वादासहित स्वीकार करतो आणि बाळा, तुला तो आरोग्याचा आशीर्वाद प्रदान करतो. तुमचे जे काही नाते या क्षणाला त्या परिस्थितीतून जात आहे ती परिस्थिती कायमची राहणार नाही. तू जेव्हा विश्वासाने माझ्यापर्यंत आला आहेस तेव्हा विश्वास ठेव, मनात श्रद्धा ठेव, तुला ते सर्व काही प्राप्त होईल ज्या इच्छेने तू संकल्प केला आहेस. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे तू त्या कठीण परिस्थितीतून आजही जात आहेस. या क्षणाला तू या संदेशापर्यंत आणला गेला आहेस. मी या संदेशाची योजना तुझ्यासाठीच केली आहे. तुझ्यापर्यंत हा संदेश देण्यासाठी या संदेशाची योजना आहे. बाळा, तुमच्या मनातली ती चिंता नष्ट होऊन काही काळातच तुम्ही पाहाल की सुख, आनंद तुमच्या संपूर्ण कुटुंबात प्रवेश करेल, कारण मी तो आशीर्वाद तुम्हाला देऊ इच्छितो. जर तू या क्षणाला हा संदेश संपूर्ण ऐकशील तर माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी कार्य करतील. तुमच्यातील ती नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचे सामर्थ्य देवांच्या व्यतिरिक्त कुणातही नाहीत. तेव्हा तुमच्या त्या कष्टांना, तुमच्या त्या दुःखांना, तुमच्या त्या क्लेशांना सांगा की माझा देव महान आहे, तो माझ्यासाठी तत्पर आहे, माझ्यासाठी देवाचे कार्य सुरू आहे. माझा देव महान आहे, तो अशक्यही शक्य करणार आहे. तेव्हा हे सर्व काही विश्वासाने आणि मनात ठेवा, तेव्हा तुमच्याकडे तो माझा चमत्कार होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. बाळा, माझे अद्भुत चमत्कार तू आता अनुभव करणार आहेस. ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत हा संदेश आला आहे आणि ज्या ज्या ठिकाणी माझे प्रिय बाळ हा संदेश ऐकत आहे त्या जागेतील, त्या वास्तूतील ते प्रत्येक दोष नाहीसे होऊन तिथली नकारात्मक ऊर्जा सकारात्मकतेत परिवर्तित होत आहे. जिथे कुठे हा संदेश ऐकल्या जाईल तिथे तिथे सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्त होईल. ज्यांच्यासाठी ते आरोग्याचे प्रश्न आहेत ते प्रश्न देखील सोडवण्यासाठी माझा आशीर्वाद तिथपर्यंत येईल.
आणि त्यांच्या आरोग्याच्या समस्या नष्ट होऊन त्यांच्यात ती ऊर्जा, ते सकारात्मक विचार प्रवेश करतील. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहे. तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. मी तुमच्याकडे ती भरभराट, तो आनंद देण्यासाठी तुमच्यापर्यंत आलो आहे. आज मी तुमच्यापुढे उपस्थित आहे. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा मला सांगा आणि त्या इच्छेसाठी तुम्ही प्रार्थना करा. मी ती ऐकत आहे. जेव्हा तुझ्या दिशेने माझे आशीर्वाद येतील तेव्हा तुला काही संकेत प्राप्त होतील. तेव्हा ते शुभ संकेत ऐकण्यासाठी तत्पर हो. हा संदेश देखील त्या संकेतापैकी एक संकेत आहे जो आज तुझ्यापर्यंत या क्षणाला आला आहे. माझे दिव्य आशीर्वाद तू ऐकत आहेस. हा दिव्य संदेश तुझ्यापर्यंत आलेला नाही, तर तो मी योजनेने तुझ्यापर्यंत दिला आहे. मागील काळात ज्यांनी कुणी तुमची फसवणूक करण्याचा प्रयत्न केला आहे त्या बाळांना मी या संदेशाच्या मार्फत सांगू इच्छितो की ते त्यांचे भोग नक्कीच भोगणार आहेत, पण तुला मात्र मी माझा आशीर्वाद प्रदान करतो की इथून पुढे तू आता इतका सक्षम होशील की तुझी फसवणूक कोणीही करणार नाही, कारण माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत राहून तुझी सुरक्षा करत आहे. जेव्हा तू नामस्मरण करशील तेव्हा अधिकाधिक माझी सुरक्षा वलय तुझ्या आजूबाजूला निर्माण होईल आणि त्यामुळे ते अभेद्य असे वलय निर्माण करण्याची ताकद माझ्या नामात आहे. तेव्हा नामात राहा. जेव्हा तुम्ही देवाचे ध्यान करता, देवाजवळ येण्याचा प्रयत्न करता, तेव्हा देवही एक पाऊल तुमच्या दिशेने येतात, तुमच्याकडे ते आशीर्वाद पाठवतात. तेव्हा खूप काही अशा घटना तुमच्यासोबत घडू लागतात ज्या काही शुभ असतात. तुमचे खूप काही अडलेले कार्य जेव्हा पूर्ण होताना तुम्ही पाहता तेव्हा देवांचाच आशीर्वाद दिव्यतेने तुमच्याकडे येत आहे हे समजा आणि ते सर्व काही आशीर्वाद एकत्रित करून तुमच्या दिशेने पाठवत आहे, ते स्वीकार करा. देव म्हणतात, बाळा, तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस. तू माझा प्रिय बाळ आहेस, म्हणून मी तुझ्यासाठी आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. ते तू घेण्यासाठी, स्वीकार करण्यासाठी तत्पर आहेस. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी संदेश ऐकत आहेत त्यांच्याजवळ देव, स्वामी देव स्वतः येऊन आशीर्वाद देत आहे. या संदेशातील सर्व काही आशीर्वाद मनापासून स्वीकार करा. ज्यांना कुणाला ते आर्थिक प्रश्न असतील त्यांना स्वामी आर्थिक चमत्कार देवोत. ज्यांच्याकडे ते आरोग्याचे प्रश्न आहेत त्यांचे ते आरोग्याचे प्रश्न सुटून त्यांना उत्तम आरोग्य प्राप्त हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.